नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे Anu chya recipeमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मी आज उलटा वडापाव बनवणार आहे. तर आज आपण मी हो का इथे बटाटे घेतलेले आहेत. आपण कुकरला 2 शिट्ट्या करून घेऊ. तर बटाटे आपण कट करून घेऊ स्वच्छ पाण्याने धुवून. माझ्याकडे मोठे मोठे बटाटे होते म्हणून मी मोठे मोठे ते छोटे वगैरे घेतलेले आहेत. तर मी इथे बटाटे चिरून कुकरमध्ये टाकलेले आहेत, पाणी वगैरे टाकलेलं आहे. तर मी बटाटे वगैरे धुवून घेतलेले आहेत. कुकर लावल्यानंतर आपण 2 शिट्ट्या करून घेऊ. तर बटाटे शिजेपर्यंत मी इथे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशोप, 5-7 हिरव्या मिरच्या आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे आपण मिक्सरच्या भांड्यावर बारीक करून घेऊ. अद्रक, मिरची, लसूण पाकळ्या, जिरे, बडीशोप, धने, कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यावर मस्त असं बारीक काढून घेऊ. बघू शकता आपलं असं बारीक असं मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण बेसन पीठ वगैरे घेऊ.
तर मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलंय. बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा ओवा, हळद, मीठ आणि खायचा सोडा. मी बेसन पिठामध्ये हळद, ओवा, मीठ आणि खायचा सोडा ॲड केलेला आहे. आपण ह्याला मिक्स करून घेऊ. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता, थोडं थोडं पाणी करून मी पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम जास्त पाणी ॲड करायचं नाही, नाही तर पातळ होतं. पीठ असं मीडियम पाहिजे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. बघू शकता, हो का, हो का, मस्तपैकी असं मीडियम पीठ मिक्स करून घ्यायचं. जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे, नाहीतर एकदम पातळ होऊ शकतं. तर आपलं बेसन पीठ भिजते तोवर आपण बटाट्याची उसळ करून घेऊ. तर आपले बटाटे शिजून झालेले आहेत, बघू शकता. मस्त असं आपले बटाटे शिजले आहेत. आपण यावरले आता साल्ट काढून घेऊ. तर आपण बटाट्यावरचे हे का साल्ट काढून घेत आहे. तर आपले बटाट्यावरचे साल काढून घेतलेले आहेत. मस्त असं बारीक करून घेऊ बटाटे. हे बघा, असे बारीक होतात भारी एकदम. बघू शकता, आपले बटाटे मस्त असं बारीक मी करून घेतलेले आहेत. हो का. तर आता आपण उसळ करून घेऊ. मी ते कढई गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी तेल ॲड करते. कढई गरम करायला ठेवलेले आहे. यामध्ये मी 1 चमचा तेल ॲड करत आहे. तेल गरम झालेले आहे. यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी ॲड करू. मस्त असं तडतडू देऊ.
बघू शकता, मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे. यामध्ये आपण वाटण केलेलं आहे करू. मस्त असं परतून घेता. मी वाटण करताना हळद टाकली नव्हती म्हणून आता मी इथे हळद ॲड करत आहे. मस्त असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये बारीक मिक्स केलेला बटाटा ॲड करू. मस्त असं मिक्स करून घेऊ. आपली उसळ तयार झालेली आहे. आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मस्त असं मिक्स करून घेऊ. आपली उसळ तयार झालेली आहे. तर आपण आता उसळ जरा थंड करून घेऊन मस्त असे गोळे करून घेऊ. 5 मिनिट उसळ थंड करून घेऊ. तर आपली उसळ थंड झालेली आहे. तर आपण मस्त असे वडे करून घेऊ. असं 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 घेऊन असं असं चिपट करायचं. आपण सगळ्या उसळीचे वडे असे चिपटे करून घेऊ. करून झालेले आहेत. तर आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकू. कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल गरम होईपर्यंत आपण पावात वडे घालून घेऊ. बघू शकता तिकडे तेल गरम झालेलं आहे. मी ते पाव घेतलेले आहेत. मस्त असं पाव करायचे. बघू शकता.
मस्त असं तळून घ्यायचं. वडा घ्यायचा, मध्ये असं बुडवायचा, मध्ये असं ठेवायचा. तुम्ही ह्याच्यामध्ये चटणी वगैरे पण घालू शकता. आपण जे हे करून समोशासोबत वगैरे खाता ते पण घालू शकता तुम्ही. मस्त असं बेसन पिठात असं बुडवून घ्यायचं. आपलं तेल तापलेलं आहे, तर आता आपण वड्यामध्ये सोडून घेऊ. मस्त असं तळून घ्यायचा. तर बघू शकता, आपला मस्त असा वडापाव झालेला आहे, उलटा वडापाव. उलटा वडापाव झालेला आहे. मस्त अशा मिरच्या वगैरे तळून. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Anu chya recipe चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.